नमस्कार. तीस सप्टेंबरची yawal नगर परिषदेच्या वतीने स्वच्छता हीच सेवा उपक्रमाअंतर्गत तसेच महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर सरस्वती विद्या मंदिरात घेण्यात आलेल्या प्रश्नमंजुषा स्पर्धेची विशेष बातमी. yawal नगरपालिकेच्या वतीने स्वच्छता हीच सेवा हा उपक्रम सुरू आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून yawal शहरातील सरस्वती विद्या मंदिर शाळेत सोमवारी गांधी जयंतीच्या पार्श्वभूमीवर प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली. आगामी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याच जीवनावर आधारित प्रश्न या प्रश्नमंजुषेमध्ये ठेवण्यात आले होते. या स्पर्धेत एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला व येथे स्वच्छतेचा संदेशसह सामूहिक शपथ देखील घेण्यात आली. सोमवारी शहरातील सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय शाळेत yawal नगर परिषदच्या वतीने मुख्याध्यापक तथा व्यास प्रासादिक एज्युकेशन सोसायटीचे संचालक जी डी कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने स्वच्छतेच्या संदर्भात शपथ तसेच स्वच्छता अभियान राबवून प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून नगरपालिकेच्या स्वच्छता समन्वयक स्नेहा रजाने, उपशिक्षक बी पी वैद्य, उपशिक्षक प्राध्यापक S M Joshi, N D Bharule, कार्यालयाचे अधीक्षक दीपक पाटील यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर या कार्यक्रमात नगरपालिका स्वच्छ भारत कक्षाचे अजय मेढे यांनी विद्यार्थ्यांना या उपक्रमाची माहिती दिली. यावेळी स्वच्छतेचे महत्त्व प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचले पाहिजे म्हणून विद्यार्थ्यांना शपथ या ठिकाणी देण्यात आली. त्याचप्रमाणे परिसरात स्वच्छता अभियान राबवून एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांच्या सहभागाने महात्मा गांधीजींच्या जीवनावर प्रश्नमंजुषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत दोन गट करण्यात आले होते. इयत्ता पाचवी ते सातवी एक गट आणि आठवी ते दहावी दुसरा गट होता. या उपक्रमाचे प्रमुख म्हणून प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र महाले यांनी काम पाहिले. तसेच Amol Shinde, S B Chandankar, A S Suryavanshi, Nilima पाटीलसह शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे या कार्यक्रमात सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्नेहा रजाने यांनी, सूत्रसंचालन डॉक्टर प्राध्यापक नरेंद्र महाले यांनी तर आभार अमोल शिंदे यांनी मानले. या स्पर्धेमध्ये लहान गटातून प्रथम क्रमांक रुद्राक्ष जगन्नाथ बाविस्कर याने, द्वितीय क्रमांक भरत गणेश बडगुजर व आयान उस्मान तडवी याने, तृतीय राजवीर बाळू पाटील याने आणि उत्तेजनार्थ बक्षीस मयुरी रवींद्र गायकवाड हिने मिळवले. तर मोठ्या गटातून प्रथम क्रमांक पार्थ गोकुळ अहिरे, द्वितीय क्रमांक विभागून उत्कर्षा सुनील पाटील व अक्षय शिवराम पंडित आणि तृतीय क्रमांक नेहा सीताराम घुमळकर आणि उत्तेजनार्थ बक्षीस धनश्री प्रशांत पाटील हिने पटकवले.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
हा, भरा ते व्यवस्थित बेटा, हा लागेल व्यवस्थित भरा. शाबास, छान. दीदी गोळा कर ते. हे आता आपला शारदोत्सव आहे, तयारी करा मध्ये चला उडका लवकर. मार ते तिकडे घे बेटा, ते मला मुलगा. व्यवस्थित लावशील, व्यवस्थित लावाळ. स्वच्छता, स्वच्छते संदर्भात आपण शांत बेटा काम करत आहात. बोल नको बेटा, शांततेत. हो बेटा, हो लाव बेटा, वा मस्त. विद्यार्थ्यांनी या ठिकाणी वर्ग सजावट या उपक्रमाअंतर्गत आपल्या स्वच्छतेचं महत्त्व पटवताना वर्ग सजावटीचा एक उपक्रम या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिलेला आहे आणि वर्ग सटावी सजावटीच्या अंतर्गत या पंधरवाड्यामध्ये आम्ही हा उपक्रम सुद्धा या ठिकाणी राबवला की ज्याने स्वच्छतेचं महत्त्व विद्यार्थ्यांना पटावं. आमचे मुख्याध्यापक आदरणीय जी डी कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्य या ठिकाणी उपक्रम या ठिकाणी सुरू आहे. धन्यवाद. तुमच्यासाठी आपल्या या स्पर्धेमध्ये जी स्पर्धा आपण महात्माच्या जीवनावर घेतोय त्या स्पर्धेला या ठिकाणी एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि ही स्पर्धा ही दोन गटांमध्ये घेतली जाते. पाचवी ते सातवीचा एक गट आहे आणि आठवी ते दहावी पर्यंतचा एक गट आहे. या दोन गटात चौऱ्या चौऱ्याहत्तर विद्यार्थी आता ही परीक्षा देत आहेत आणि यानंतर विद्यार्थी आता स्वच्छतेची शपथही घेणार आहेत आणि या परिसराची स्वावलंबन या जीवनातून आपलं कशा पद्धतीने आपण स्वच्छता राबवू शकतो त्याला सुद्धा एक आपल्याला उदाहरण त्यांच्या प्रत्यक्ष कार्यातून या ठिकाणी दिसणार आहे. आणि सुका कचरा यांचे घरातच विलगीकरण करेल आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने विल्हेवाट लावीन. मी प्लास्टिक मुक्तीसाठी सदैव तत्पर राहील. वापरा आणि फेका प्रकारच्या प्लास्टिकच्या वस्तू आणि थैल्या वापरणार नाही. मी अशी शपथ घेतो घेते की माझे घर आणि परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी जबाबदारी माझी आहे, ती मी पार पाडेल आणि इतरांनाही यासाठी प्रवृत्त करेन.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.